Preview.
आजच्या भेटीत साहेबांना मी म्हटलं की म्हणजे आम्ही मतदारसंघात तयारीला लागायचं कसं करायचं, तर साहेब म्हणे तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, ठीक आहे, तुम्ही शर्यतीत आहे आणि सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला फायनल डिसिजन पक्षातर्फे देण्यात येईल. आणि एक साहेबांना सांगितलं का माझा फायदा हा पक्षासाठी कसा होऊ शकतो, कारण मी ऑलरेडी गावागावात पोहोचलो आहे. तुम्ही कोणताही उमेदवार दिला तर त्या उमेदवाराला तरी स्वतःची ओळख सांगा लागते आणि मतदारसंघातून ज्या लोकांचे फीडबॅक येऊन राहिले, तर साहेबांनी एक म्हणजे आम्हाला सांगितलं का तुम्हाला तयारी करायची आहे तर या या पद्धतीनं तयारी करावी लागेल. तर त्याच्यामुळे साहेबांबाबत सविस्तर चर्चा झाली लोकसभेबाबत आणि सव्वीस सत्तावीस तारखेला फायनल डिसिजन देतो म्हणून सांगितलं.
तुम्ही तयारी तयारी
अमर काळे अमर काळेंना तिथून उमेदवारी
तयारीला लागली, त्यांना सुद्धा तयारीला लागा म्हणून साहेबांनी सांगितलंय, ते देखील तयारीला लागले अमर काळे.
ते तयारीला लागले पण अजून फायनल डिसिजन कोणाचबद्दल झालं नाही आहे. ठीक आहे, ते ॲक्च्युली काँग्रेसचे आहे आणि काँग्रेसचे असल्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यावर ते सध्या तर ठाम होते का मला, ठीक आहे ही सीट काँग्रेसला सोडा, पण ही सीट शेअरिंगमध्ये राष्ट्रवादीला आली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना काँग्रेस सोडावं लागेल ना राष्ट्रवादीत यावं लागेल. ते तुतारीवर किती दिवस राहू शकते हा बी प्रश्न आहे.
त्यांनी तयारी त्यांना सांगितली तुतारीवर लढायचं तुम्हाला, त्यांनी आता तुतारी देखील हातात घेतली आहे.
किंवा यदा कदाचित हा
तुतारी त्यांनी आता हाती घेतली आहे, ते आता तुतारीचा प्रचार चालू केलाय.
नाही, ते ऑलरेडी काँग्रेसचे आहे ना, तुतारी हाती घेतील ना, समजा ते समजा नाही निवडून आले ते परत दोन दिवसानं वापस जातील, त्याची का गॅरंटी?
तुम्ही
म्हणून साहेबांना
तुम्ही निवडून येणार ही
तुम्ही नाही नाही
साहेबांना
तुम्हाला गॅरंटी आहे का? तुम्ही निवडून येणार ही तुम्हाला गॅरंटी?
तुम्ही प्रवेश करणार का आणि तुम्ही प्रवेश करणार का राष्ट्रवादी?
तुमचा प्रवेश
हो हो मी प्रवेश करणार ना, त्याच्यासाठी आलो ना.
नाही म्हणजे उमेदवारी भेटली तर प्रवेश करणार की आधी पक्ष प्रवेश आलाय तुमचा?
ठीक आहे, नाही पक्षप्रवेश व्हायचा आहे, ठीक आहे, ते बोललो मी साहेबासोबत की मी शेवटपर्यंत एकनिष्ठ राहील आणि मी जिंकलो हारलो हा नंतरचा विषय आहे.
हा, मात्र तुमच्या उमेदवारीवरती म्हणजे महाविकास आघाडी म्हणून नाही महाविकास आघाडी म्हणून तुमच्या उमेदवारीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकतात की काँग्रेसकडून काँग्रेस किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना म्हणू शकते की पक्षामध्ये ती व्यक्ती नाहीये तरी सुद्धा त्या व्यक्तीला सीट शेअरिंगमध्ये जागा दिलं, मग अशा वेळी नेमकं तुम्ही काय करणार?
तुमची गॅरंटी काय? तुमची गॅरंटी काय?
आधी पक्ष प्रवेश करणार की उमेदवारी मागणार?
नाही ना, पक्षात नाही, आधी पक्षप्रवेश करणार मग उमेदवारी मागणार, कारण हा ठीक आहे हा प्रोटोकॉलच आहे कोण्याही पक्षाचा की पहिले पक्षप्रवेश ना मग उमेदवारी.
ते कधीपर्यंत? बरं,
ठीक आहे, त्याच्या
आपण तुम्ही आता सहा सात वेळा भेटला, मग तुम्ही प्रवेश का नाही केला?
मग हा
कारण की तुम्ही प्रवेश केला तर तुम्हाला हे सगळं सोपं होईल असं नाही वाटत का?
नाही नाही तसंही मी ऑलरेडी महाविकास आघाडीचंच काम करत आहे. मी जिथं जिथं सभेला जातो माझ्या सभेला पाच ते दहा हजार लोक असतात आणि या महाराष्ट्रातला कोणताही आमदार खासदार प्रस्थापित, ठीक आहे, हा सरकारच्या विरोधात बोलायला तयार नाही. त्यांना ईडी सीबीआयचं भेव आहे. तर माया बापाच्या घरी काही प्रॉपर्टी कमावून नाही का माया घरी सी ईडी सीबीआय येईन. त्याच्यामुळे मी बिनधास्त बोलतो आणि सरकारच्या चुकीच्या धोरणावर आतापर्यंत टीका सडेतोड करत आलो आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत कोणतेही आमदार खासदार जेवढे बोलले नाही मोदी सरकारच्या विरोधात तेवढं मी माझ्या व्हिडिओतून जनजागृती केली आहे. त्याच्यामुळे माझा विषयच येत नाही. मी जे काही भाषणात लोकांना जागृती करून सांगतो तर हे जे मत कन्व्हर्जन होत आहे, तर माझा काही वैयक्तिक कोणताही प्रश्न नाही, कोणती संघटना नाही, त्याच्यामुळे हे मत सगळं महाविकास आघाडी मग ते काँग्रेसला जाऊ शकते किंवा मग राष्ट्रवादीला जाऊ शकते.
होमवर्क करून आले होते तुम्ही, काय होमवर्क केला साहेबांनी हातात कागद दिसतायत, काय काय कागदात काय लिहिलं?
<laughs> नाही नाही होमवर्क नाही नाही होमवर्क म्हणजे हे आहे की मी सगळ्या डाटा अनालिसिस केल्याशिवाय बोलत नाही. मी कोणताही व्हिडिओ टाकतो तो अभ्यास करून टाकतो. आणि मागच्या इलेक्शनमध्ये असं ठीक आहे हो, म्हणजे कंटिन्यू तीन इलेक्शन मागचे पाहिले वर्धेच्या बाबतीत तर सव्वा तीन साडेतीन लाख कॅडर वोटिंग आहे, ठीक आहे, जे काँग्रेस राष्ट्रवादीचं आहे. आणि त्याच्यात मी ज्या लोकांचे प्रश्न मांडतो, मग ते बेरोजगार युवक असो, आता कॉन्ट्रॅक्ट भरतीचा प्रश्न असो, त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या भाववाढीचा प्रश्न असो, ठीक आहे, शेतकऱ्याचे सोयाबीनचे भाव तिथंच आहे, कापसाच्या भावाचा मुद्दा आहे, संत्रा निर्यातीचा मुद्दा आहे, निर्यात बंदी करून टाकली, तर असे अनेक मुद्दे मी उचलतो, मग ते गोरगरिबाचे कष्टकऱ्याचे असो. त्याच्यामुळे काय होते का, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुलेशाहू आंबेडकर विचारधारा सांगत असल्यामुळे चळवळीतले लोक आणि जो जागृत वोटर आहे तो जागृत वोटर, तो एस सी समाजाचा असो, एस टी समाजाचा असो, महिला असो, बचत गटाच्या त्या सगळ्या, ठीक आहे, माझ्या बाजूनं आहे. आणि मला तरी वाटते का ते जवळपास तीन साडेतीन लाख वोटर आहे, ते मला मिळू शकते. आणि हे तीन साडेतीन लाख असं साडेसहा लाख वोट विनिंग वोटिंग आहे यावर्षी.
तुमच्या धोरणात्मक भूमिका स्पष्ट राहिलेल्या आहेत, म्हणजे तुम्ही सतत जे बोलताय, निवडणुकीत केवळ धोरणात्मक भूमिका नाही तर लोकांचं समर्थन गरजेचं असतं.
हा हा
तुमच्या व्हिडिओ व्यतिरिक्त लोक तुमच्या मागे उभे राहतील याचं काय कारण तुम्हाला वाटतं जे तुम्ही शरद पवारांना कन्व्हिन्स करू शकता की तुम्हाला उमेदवारी मिळावी? याचं कारण मतांचा क्वांटम मोठा आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती मतं मिळवण्यासाठी एकतर लोकांमध्ये जाऊन काम केलेलं असावं लागतं, चेहरा पॉप्युलर असावा लागतो किंवा काहीतरी करिस्मॅटिक रिझन असावं लागतं.
नाही नाही माझ्या मला हे सांगा की जे आता म्हणजे ज्या लोकांना सीट देत आहे त्यांनी लोकांसाठी काम का केलं, ठीक आहे.
तुमच्याकडे असं काय?
जे आता अमर काय जे आता सीधा दावेदारी ठोकत आहे का मी तुतारी हातात घेणार, तर त्याचा प्रश्न असा आहे का त्यांनी त्याच्या आर्वी शहराचाच विकास नाही केला. आर्वीवरून तळेगावचा एक रस्ता आहे, दहा वर्षापासून रखडत पडला आहे, अजून तोच मुद्दा त्यानं क्लिअर नाही केला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.